मित्रांनो, बांधकाम कामगारांसाठी महत्त्वाची अपडेट आलेली आहे. तर बांधकाम कामगारांना आता जे काही इसेन्शियल किट आहे, या इसेन्शियल किट अंतर्गत नवीन 10 प्रकारच्या वस्तू मिळणार आहे व तसेच जे काही सेफ्टी किट आहे, सुरक्षा किट अंतर्गत 13 प्रकारच्या वस्तू मिळणार आहेत. तर या व्हिडिओमध्ये मित्रांनो आपण कोणकोणत्या त्या वस्तू, या किटमध्ये कोणकोणत्या वस्तूंचा समावेश असणार आहे याबद्दलची संपूर्ण माहिती जाणून घेण्याचा प्रयत्न करणार आहोत व तसेच याचा तुम्हाला लाभ घ्यायचा असेल तर तुम्हाला अर्ज कशा पद्धतीने करायचा याचीसुद्धा माहिती पाहणार आहोत. त्यासाठी हा व्हिडिओ नक्की शेवटपर्यंत पहा. चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. नमस्कार, मी धीरज अंकुशकर आणि तुम्ही पाहता समर्थ ऑनलाईन यूट्यूब चॅनल. इमारत व इतर बांधकाम कामगार कल्याणकारी मंडळाकडील नोंदीत पात्र बांधकाम कामगारांना अत्यावश्यक संच म्हणजे इसेन्शियल किट पुरवण्याच्या सुधारित योजनेस जे आहे ते मान्यता मिळालेली आहे. आता जी काही इसेन्शियल किट आहे यामध्ये एकूण 10 प्रकारच्या वस्तू मिळणार आहे. आता यामध्ये कोणकोणत्या जी काही वस्तू मिळणार आहे आणि यामध्ये या इसेन्शियल किटचा तुम्हाला लाभ घ्यायचा असेल तर कोण पात्र असणार आहेत याबद्दलच्या अटी शर्तीसुद्धा आपण या ठिकाणी पाहून घेऊया. अशा पद्धतीचा मित्रांनो उद्योग ऊर्जा विभागाचा हा शासन निर्णय निघालेला आहे. यामध्ये काय नेमकं सांगण्यात आलेलं आहे, आपण जी काही महत्त्वाची माहिती आहे ते आपण या ठिकाणी जाणून घेऊया. महाराष्ट्र इमारत व इतर बांधकाम कामगार कल्याणकारी मंडळाकडील नोंदीत सक्रिय म्हणजे ॲक्टिव्ह बांधकाम कामगारांना इसेन्शियल किट पुरवणे या सुधारित योजनेस खालील अटीच्या अधीन राहून मान्यता मिळालेली आहे. आता कोणकोणत्या अटी आहेत ते आपण या ठिकाणी पाहूया. 1 नंबर आहे, मंडळाकडील नोंदीत म्हणजे ॲक्टिव्ह बांधकाम कामगार या योजनेचा लाभ घेण्यासाठी पात्र राहतील. या पात्रताधारक कामगारांनी विविध नमुन्यातील मागणी अर्ज प्रभारी कामगार उपायुक्त किंवा सहाय्यक कामगार आयुक्त किंवा सरकारी कामगार अधिकारी किंवा जिल्हा कामगार सुविधा केंद्र यापैकी कोणत्याही एका ठिकाणी यांच्याकडे भरून दिल्यानंतर याचा अत्यावश्यक संचाचा जे काही लाभ आहे ते जे काही इसेन्शियल किट आहे ते पुरवण्यात येणार आहे. आता यामध्ये विहित नमुन्यातील मागणी अर्ज, आता हा अर्ज तुम्हाला कुठे मिळेल, तर आता जे काही अर्ज जेव्हा इथे येईल आपल्याकडे तेव्हा आपण या ठिकाणी व्हिडिओ घेऊया किंवा ग्रुपवरती आपण शेअर करणार आहोत. तो अर्ज तुम्हाला जे आहे ते भरून द्यायचा आहे जिल्हा कामगार जे काही सुविधा केंद्र आहे त्या ठिकाणी. आता यामध्ये कोणकोणत्या वस्तूंचा संच म्हणजे यामध्ये अत्यावश्यक वस्तूमध्ये कोणकोणत्या 10 वस्तू असणार आहेत ते पाहूया. यामध्ये पत्र्याची पेटी, प्लॅस्टिकची चटई, धान्य साठवण कोठी 25 किलोसाठी, त्यानंतर धान्य साठवण कोठी 22 किलोची मिळणार आहे. त्यानंतर बेडशीट आहे, चादर आहे, ब्लँकेट आहे, साखर ठेवण्यासाठी एक डब्बा आहे 1 किलोचा, त्यानंतर चहा पावडर ठेवण्यासाठी डब्बा आहे 500 ग्रॅमचा, त्यानंतर शेवटचा आहे 10 नंबरचं वॉटर प्युरिफायर 18 लिटरचं. अशा पद्धतीचे मित्रांनो एकूण जे काही 10 प्रकारच्या इसेन्शियल किट अंतर्गत जे काही वस्तू आहे ते तुम्हीसुद्धा जर बांधकाम कामगार असाल ॲक्टिव्हमध्ये तर तुम्हाला जे आहे ते हे मिळणार आहे. यामध्ये तुमचा फॉर्म जे काही रिन्युअलला आला असेल तर तुम्हाला फॉर्म रिन्यू करून घ्यायचा आहे आणि जर नवीन तुमची नोंदणीच नसेल या मंडळाकडे तर तुम्हाला नोंदणी करायची आहे. नोंदणीचे संदर्भातले व्हिडिओसुद्धा आपण घेऊन येणार आहोत. आता हे इसेन्शियल किटचे जे काही वितरण आहे ते कशा पद्धतीने करायचं आहे, त्यासाठी कोणत्या निधीचा वापर करायचा आहे या संदर्भात खालील माहिती दिलेली आहे. तर हे आपल्या इथे आपल्याला फक्त जे काही 10 वस्तू कोणत्या होत्या हे एक माहिती होती आणि याचा लाभ घेण्यासाठी तुम्हाला जे काही अर्ज आहे ते विहित नमुन्यातील अर्ज तुम्हाला करायचा आहे.
जे त्यांनी सांगितलेलं आहे 4 ते 5 ठिकाणी तुम्ही अर्ज करू शकता. तर कामगार ऑफिसमध्ये सुद्धा तुम्ही अर्ज करू शकता. तर हे अशा पद्धतीचं एक इसेन्शियल किट संदर्भात होता. आता दुसरा GR आहे महाराष्ट्र इमारत व इतर बांधकाम कामगार कल्याणकारी मंडळाकडील जे काही ॲक्टिव्ह बांधकाम कामगार आहेत त्यांना इथे सुरक्षा किट देण्याबाबतचा. तर आता यामध्ये काय सांगितलेलं आहे ते सुद्धा आपण या ठिकाणी पाहूया. महाराष्ट्र इमारत व इतर बांधकाम कामगार कल्याणकारी मंडळाकडील नोंदित म्हणजे ॲक्टिव्ह बांधकाम कामगारांना सुरक्षा संच पुरवण्याबाबत या ठिकाणी हा GR आहे आणि याला मान्यता मिळालेली आहे. तर यामध्ये यासाठी तुम्हाला लाभ घ्यायचा असेल तर मंडळाकडील नोंदीत सक्रिय बांधकाम कामगारांना या योजनेचा लाभ घेण्यासाठी पात्र राहतील. त्यासाठी त्यांना या पात्रताधारक कामगारांनी विहित नमुन्यातील मागणी अर्ज म्हणजे याच्यासाठी सुद्धा तुम्हाला मागणी अर्ज करायचा आहे आणि हा अर्ज तुम्हाला जे काही मंडळाच्या माध्यमातून उपलब्ध करून देण्यात येईल. जेव्हा तो अर्ज उपलब्ध होईल तेव्हा आपण व्हिडिओ बनवणार आहोत. आणि मित्रांनो, तो अर्ज तुम्हाला आपल्या टेलिग्राम ग्रुपवरती सुद्धा उपलब्ध होणार आहे. आता सुरक्षा किट आहे, यामध्ये सेफ्टी किटमध्ये कोणकोणत्या 13 वस्तूंचा समावेश असणार आहे त्याबद्दलची माहिती पाहूया. यामध्ये 1 नंबरला आहे सुरक्षा हॉर्नेस बेल्ट म्हणजे पट्टा, त्यानंतर दुसरा आहे सुरक्षा बूट, तिसरा आहे कानासाठी सुरक्षा प्लग, चौथा आहे मास्क मुखपट्टी ज्याला आपण म्हणतो, त्यानंतर 5 नंबर आहे रिफ्लेक्टिव्ह जॅकेट, त्यानंतर 6 नंबर आहे हेल्मेट, 7 नंबर आहे सुरक्षा हातमोजे म्हणजे ग्लव्स, 8 नंबर आहे सुरक्षा गॉगल डोळ्याच्या सुरक्षेसाठी आणि 9 नंबर आहे मच्छरदाणी, 10 नंबर आहे पाण्याची बाटली वॉटर बॉटल आणि 11 नंबर आहे स्टीलचा जेवणाचा डबा आणि 12 नंबर आहे सौर टॉर्च आणि 13 नंबर आहे शेवटचं प्रवासी बॅग म्हणजे ट्रॅव्हल बॅग. अशा पद्धतीचे मित्रांनो जे काही सुरक्षा किट आहे या अंतर्गत 13 वस्तूंचा समावेश असणार आहे. आता यासाठी सुद्धा जर तुम्ही ॲक्टिव्ह असाल तर तुम्हाला जी काही तुमचा जी काही पावती आहे पेमेंट केल्याची 1 रुपयाची ती पावती आणि जी काही विविध नमुन्यातील अर्ज आहे तो तुम्हाला जिल्हा कामगार सुविधा केंद्राच्या ठिकाणी द्यायचा आहे किंवा तुमचं जे काही जिल्हा कामगारचं ऑफिस असेल त्या ठिकाणी तुम्ही हा अर्ज देऊ शकता आणि त्यानंतर तुम्हाला याचा लाभ मिळणार आहे. तर तुम्हाला रिन्युअल तुमचा फॉर्म अजून नसेल केला तर रिन्युअल करून घ्या आणि जर नोंदणी नसेल केली तर नोंदणी करून घ्या. तर अशा पद्धतीने मित्रांनो तुम्ही सुद्धा बांधकाम कामगार असाल आणि तुम्हाला सुद्धा इसेन्शियल किट आणि सेफ्टी किटचा लाभ घ्यायचा असेल तर अशा पद्धतीने तुम्हाला कोणकोणत्या वस्तू मिळणार आहे आणि यासाठी अर्ज कशा पद्धतीने करायचा आहे याबद्दलची माहिती आपण या व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेतलेली आहे. माहिती महत्त्वपूर्ण वाटल्यास आपल्या मित्रांना शेअर करा. धन्यवाद.